नमस्कार शेतकरी बंधूंनो, मी Kiran Shewale आणि तुम्ही आज बघू शकता की आज दिनांक वीस तीन दोन हजार पंचवीस मार्च महिना आहे आणि आपण हा जो बहार रिकट करून हा बहार धरला होता आणि तुम्ही बघू शकता की आपली आज हार्वेस्टिंग चालू आहे. साधारण वीस पंचवीस दिवसापासून ह्याची पूर्ण हार्वेस्टिंग चालू आहे आणि तुम्हाला माहीत आहे सध्या रेट चांगले आहेत. साधारण साठ पासष्ट रुपये किलो रुपये रेट सध्या आहेत. साधारण आपला माल हा साधारण हा साठ रुपये किलोनी व्यापारी जाग्या येऊन माल घेत आहे. आणि आपण हे जे बागेचे जे अंतर ठेवलं आहे हे साधारण दहा फूट बाय चार फूट अंतर ठेवलं आहे. साधारण आपली ही बाग आठ वर्षाची बाग आहे आणि तुम्ही बघू शकता की आठ वर्षामध्ये सुद्धा आपला हे दहा फुटामध्ये आपला असं ट्रॅक्टर टायली पूर्ण चलते आणि आपण जे जे लेबर आहे हे डायरेक्ट झाडाचा माल तोडून डायरेक्ट ह्या ट्रॉलीमध्ये टाकत आहे. त्यामुळे शेतकरी बंधूंनो, ज्या ज्या शेतकऱ्याला भरपूर शेती आहे, ज्या शेतकऱ्याकडं मोठे मोठे पाच एकर, दहा एकर, पंचवीस एकरच्या शा शेतकऱ्यांना प्लॉट करायचे आहेत, अशा शेतकऱ्यांनी दहा फूट अंतर ठेवणं गरजेचं आहे. आणि जो शेतकरी छोटा शेतकरी आहे त्यांना एक साधारण दोन एकर, दीड एकर, एक एकर क्षेत्र करायचं आहे, अशा शेतकऱ्यांनी आठ बाय चार केलं तरी चालतं. आठ बाय चार जर केलं तर त्यांना मॅन्युअली काम करावं लागतं, त्यांना ट्रॅक्टर हे मोठ्यांले ट्रॅक्टर जात नाहीत, त्याच्यामध्ये ते त्यांना त्याचं हार्वेस्टिंग करायला प्रॉब्लेम होतो, फवारण्याला फवारणी होते, त्यांना मॅन्युअली करावं लागतं एक दोन एकराच्या आतमध्ये. आणि ज्या शेतकऱ्यांना जर क्षेत्र भरपूर आहे आणि ज्यांना मोठ्या प्रमाणाची बाग करायची आहे, साधारण आपला हा पाच एकराचा प्लॉट आहे आणि तुम्ही बघू शकता की आमच्या ह्याच्यामध्ये ट्रॅक्टरने माल तोडून आपण ह्याचं हार्वेस्टिंग करत आहोत. तुम्ही बघू शकता की साधारण हे आठ वर्षाची बाग असूनसुद्धा त्याच्यामध्ये ट्रॅक्टर बसतो. दहा फूट एकदम बेस बेसिक अंतर आहे आणि त्याच्यामध्ये उत्पन्नसुद्धा छान निघत आहे. सध्या रेट चांगले आहेत, त्यामुळे जास्त त्याचं उत्पन्न, जास्त पैसे होत आहे. आणि काही काही शेतकरी फॉर्म लावण्या फॉर्म लावण्याला थोडंसं वैतागतात, कुणाकडं फॉर्मचं लेबर नाही आहे, कुणाचं काय प्रॉब्लेम नाही आहे. तैवान पिंक पेरूला साधारण फक्त पावसाळ्यामध्येच फॉर्म लावणं गरजेचं. ज्या शेतकऱ्याचं जर फॉर्म लावलं तर त्याचा फायदा आहेच, पण ज्या शेतकऱ्याला फॉर्म लावायची इच्छा नाही आहे, ज्याला फॉर्म लावायचा लेबर भेटत नाही, अशा शेतकऱ्यांनी फक्त पावसाळ्यामध्ये फॉर्म लावलं तरी चालतं. ज्या शेतकऱ्याला हिवाळ्यात आणि उन्हाळ्यात माल घ्यायचा आहे अशा शेतकऱ्यांनी बिगर फॉर्म लावला तरी तुम्ही हा असा माल काढू शकता. हा बघू शकता तुम्ही, हा पेरू जे आहे ह्या आपण ह्याला फॉर्म लावला नाही आहे तरी तुम्ही फळाची क्वालिटी शायनिंग बघा. फक्त हे जे पेरू जे आहे हा साधारण मार्च साधारण तुम्हाला उन्हाळ्याचे चार महिने आणि हिवाळ्याचे साधारण चार महिने, ह्या महिन्यात जर फॉर्म नाही लावला तरीसुद्धा तुम्हाला हा पेरू जर तुम्हाला उत्पन्न घ्यायचं असेल तर उत्पन्न घेता येतं. पण ज्या शेतकऱ्याला शक्य आहे अशा शेतकऱ्यांनी फॉर्म लावणं गरजेचंच आहे, कारण की फॉर्म लावल्यामुळं हे फळ अख्ख्या भारतातल्या कानाकोपऱ्यात जातं, त्याला ते फॉर्ममध्ये फळ घासत नाही आणि क्वालिटी चांगली राहते. आणि हा विषय जो आहे बिगर फॉर्मच्या ज्या शेतकऱ्याला शक्यच नाही आहे तो बिगर फॉर्मचासुद्धा पेरू लावून तो घेऊ शकतो आणि त्याला नंतर फॉर्म लावून तो मार्केटला सेल करू शकतो. त्यामुळं तुम्हाला तुमच्या तुमच्या हिशोबाने तुम्ही ते ट्राय करू शकता. आणि तुम्ही बघू शकता की आज आपल्या बागेला आता पूर्ण हा पूर्ण हार्वेस्टिंग झाल्यानंतर आपण ह्याची छाटणी करणार आहे, कारण की ऑलमोस्ट साधारण जानेवारी फेब्रुवारीमध्ये खूप बागा सेटिंग झा छाटण्या झालेल्या आहेत. कारण शेतकरी बांधवांनो थोडंसं जास्त प्रवाहाच्या विरुद्ध जास्त वेगळे म्हणजे कसं होतं, छाटणी कुठल्या टायमाला करण्याची हे खूप महत्त्वाचा विषय असतो. त्यामुळं सगळं थोडंसं नियोजन करणं गरजेचं आहे. साधारण उन्हाळ्याच्या कुठल्याही चार महिन्यामध्ये छाटणी केली तरी शेतकरी बांधवांनो रेट राहतो, चांगले उत्पन्न राहतात. फक्त पावसाळ्या एक साधारण जूनपासून जुलैला जो बाग धरील त्याला थोडंसं रेट कमी राहतात आणि त्यामुळे पेरू जे उत्पन्न आहे ही खूप छान आहे. तुम्ही बघू शकता की आता आपलं हार्वेस्टिंग चालू आहे, तर वरती परत फॉर्म लावायला पेरू आला आहे. त्या काही साईडने पूर्ण असं त्याला पूर्ण कळी लागली आहे. आपणही साधारण वर्षातून तीन वेळेस बहार करतो आणि चांगला आपण त्या उत्पन्न घेतो. ज्या कोणाला शेतकऱ्याला हा जी नवीन बाग लावायची आहे, कोणाला त्याचं पूर्ण आपण सगळ्या शेतकऱ्यांना पूर्ण माहिती, मार्गदर्शन, सपोर्ट, मॅनेजमेंट आपल्या बागा बागासुद्धा पाहण्याला पहा पाहा पाहायला येऊ शकतात. आणि ज्या कुठं शेतकऱ्यांना तर जी रोपं दर्जेदार रोपं पाहिजे आहेत अशा शेतकऱ्यांनीसुद्धा समक्ष आमच्या बागा बघून रोपे घेऊन पूर्ण लागणारी माहिती, मार्गदर्शन, सपोर्ट आपण शेतकऱ्यांना करत असतो. आणि कुठलंही फ्युचरमध्ये कुठलंही तुम्हाला काही अडचण आली तरी फोन करून आम्ही शेतकऱ्याला त्याचं पूर्ण शंभर टक्के माहिती, मार्गदर्शन करतो. जय हिंद, जय किसान, जय शेतकरी.